सर्वांना माझा नमस्कार. ही गुरुपौर्णिमा सर्वांना फलदायी होवो. गुरुदेवांचा आशीर्वाद आणि कृपेचा स्वीकार करण्यास आपण अधिक पात्र बनूया. खरे सत्य काय आहे व त्याची महती सांगण्यासाठी आपला महान हिंदू धर्म हा मंत्रांद्वारे, सोप्या वाक्यांद्वारे सर्वात जटिल गोष्टी सूत्रबद्धपणे व सोप्या मार्गाने पोहोचविण्यामध्ये तज्ज्ञ आहे. पण आपण ती वाक्ये, त्यातले मोजके शब्द, सूत्रे यांनाच सर्वस्व समजून त्याचेच उच्चारण करत राहतो. पण ते फक्त सांकेतिक शब्द आहेत. या सांकेतिक शब्दांना आपण आपल्या जीवनात उलगडून समजून घेतले पाहिजे. समजून घेण्याच्या तीन पायऱ्या आहेत. हे ज्ञान आपल्याला वडीलधाऱ्यांद्वारे किंवा पुस्तकांमधून मिळते. उदाहरणार्थ सत, चित, आनंद हे फक्त तीन शब्द आहेत. किंवा अहं ब्रह्मास्मी. महान सत्य उलगडणारी ही वेदांमधील महावाक्ये आहेत. पण त्यांची केवळ पुनरावृत्ती करून आपल्याला त्या ज्ञानाची पुसटशीही कल्पना येणार नाही. हे सगळे आपल्याला समजून घ्यायचे आहे. या सर्व गोष्टींमागील गहन अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. आणि हे सत्य आपल्या चित्तात कसे रुजेल ते पहा आणि त्यातून मग आनंद प्राप्त करून घ्या. त्याचप्रमाणे अहं ब्रह्मास्मी ही स्थिती आपण कशी प्राप्त करून घेऊ शकतो ते पहा आणि मगच पुढच्या टप्प्यांवर जात राहा. अशाच प्रकारे गुरुपौर्णिमा हा देखील एक सांकेतिक शब्द आहे. त्याचा पौर्णिमेशी काहीही संबंध नाही. योगायोगाने भगवान बुद्धांना पौर्णिमेच्या रात्री महानिर्वाण प्राप्त झाले. ती एक वेगळी कथा आहे. हा एक निव्वळ योगायोग आहे. महावीर आणि आपले पूज्य बाबूजी महाराज या दोघांनाही दिवाळीतल्या अमावस्येच्या दिवशी ज्ञान प्राप्त झाले, म्हणजेच सत्य कळले.
हे विचार करण्यासारखे आहे. गुरुपौर्णिमा हा सांकेतिक शब्द फार अर्थपूर्ण आहे. पौर्णिमा म्हणजे परिपूर्णता किंवा पूर्णता. गुरुमधील गु म्हणजे अंधार आणि रू म्हणजे हा अंधार दूर करणारा. हीच गुरुची व्याख्या आहे. आणि जेव्हा आपण अशा अवस्थेत पोहोचतो, म्हणजे ज्या वेळी हा अंधार पूर्णपणे काढून टाकला जातो किंवा पूर्णपणे नाहीसा केला जातो, तेव्हा ती पौर्णिमा पूर्ण जागृतीची परिपूर्णता असते. अर्धवट दहा टक्के किंवा एक टक्का नाही, तर पूर्ण जागृती. पण जागृती कशाची? बाबूजींनी सांगितल्याप्रमाणे बुद्ध स्थिती पूर्ण अनुभूती किंवा नकाराच्या स्थितीशी समतुल्य. अशी कोणती जाणीव आपल्याकडे असावी? ते कशामुळे वेगळे ठरतात? नकार हे आत्मसाक्षात्कार किंवा निर्वाणापेक्षा वेगळे असते का? असे दिवस साजरे करताना चिंतनाची खूप गरज असते. सांगितल्या गेलेल्या अर्थांच्या पलीकडे जाऊन आपल्याला त्यामागच्या खऱ्या अर्थापर्यंत जावे लागेल. या गोष्टींना रूढी किंवा एखादा विधी बनवू नका. तुम्ही तुमचे संपूर्ण आयुष्य गुरूंबरोबर व्यतीत करू शकता. फक्त एक किंवा दहा पौर्णिमा नाही, तर तुम्ही तुमचे सर्व आयुष्य तुमच्या गुरूंसोबत घालवू शकता. परंतु पूर्ण जागृतीशिवाय तुम्ही काहीही साध्य करू शकत नाही. आज सकाळी मी एक गोष्ट वाचली, ती तुम्हाला सांगू इच्छितो. एक संन्यासी होता आणि त्याचे काही शिष्यही होते. ते गावोगावी जात व भिक्षा गोळा करत. एके दिवशी त्यांना खूप खास भेट मिळाली आणि ती भेटवस्तू घेऊन गाव सोडायला त्यांना खूप उशीर झाला. तेव्हा संन्यासी आपल्या शिष्यांना म्हणाले, चला लवकर जाऊया, कारण आपण जंगलातून जात आहोत. आपल्यावर कोणी हिंसक हल्ला करता कामा नये. शिष्यांना खूप आश्चर्य वाटले, कारण एवढ्या वर्षात त्यांनी कधीही जंगलाशी संबंधित चिंता किंवा एखाद्याच्या हल्ल्याबद्दल उल्लेखही केला नव्हता. मग आताच असे का बरे? काय झाले आहे? संन्यासी एक पिशवी खांद्यावर घेऊन चालले होते. पुढे जंगलातून जात असताना संन्यासींना तहान लागली आणि ते म्हणाले, चला पाणी आणूया. आणि ते एका विहिरीजवळ गेले. एका शिष्याला खूप कुतूहल वाटले, आज आपले गुरु अधिक काळजी घेण्याची विनंती का करत आहे?
इतकी वर्षे आम्ही झाडाखाली झोपलो, वाघांचीही कधी काळजी केली नाही. आणि आज मात्र ते खूप गोंधळलेले आहेत. त्यांचं वागणं समजत नाही. बरं. गुरूंनी पिशवीत पाहिले आणि त्याला म्हणाले, मी परत येईपर्यंत ही पिशवी सांभाळ, ती हरवू नकोस. शिष्य घाबरला. पिशवीत काहीतरी महत्वाचे असेल म्हणून त्याने पाहिले तर त्यात दोन विटा होत्या. त्या सामान्य विटा नसून सोन्याच्या विटा होत्या. शिष्य खूप खोडकर होता. त्याने दोन्ही विटा फेकून दिल्या आणि तितक्याच वजनाचे दोन दगड आत ठेवले आणि मग तो निघून गेला. नंतर गुरु त्यांच्या पिशवीसोबत आनंदाने चालत होते. ते आपल्या शिष्यांना सांगत होते, चला अधिक काळजी घेऊ, तुम्ही अधिक सावध राहा, कारण आपल्याला धोका आहे. त्यामुळे हा शिष्य स्वतःला थांबवू शकला नाही. तो म्हणाला, मी सर्व धोके दूर केले आहेत. संन्यासी म्हणाला, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा शिष्य म्हणाला, तुमच्याजवळ ज्या सोन्याच्या विटा होत्या त्या मी विहिरीत फेकून दिल्या आहेत. संन्यासी म्हणाले, मग आता त्यात काय आहे? शिष्य म्हणाला, आता त्यात फक्त दगड आहेत. आता मात्र आपल्याजवळ एक वेगळीच गोष्ट आहे. आपल्या आतमध्ये खूप मौल्यवान गोष्ट अंतर्यामीन आहे, जो सोन्याच्या विटेपेक्षाही खूप मौल्यवान आहे. आपल्यापैकी किती जणांना याची जाणीव आहे? आपण पूर्णपणे अज्ञात आहोत. जेव्हा आपल्याला जाणीव होईल, होय, मी त्या दिव्यत्वाचा भाग आहे, तेव्हा आपला संपूर्ण अस्तित्वाचा कण अनकण, आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी नाचू गाऊ लागतील. हाच साक्षात्कार होय. त्यापेक्षा जास्त काही नाही. आपल्याला पौर्णिमा येण्याची आणि गुरूंनी आशीर्वाद देण्याची वाट पाहण्याची गरजच नाही. तुम्ही ते कोणत्याही दिवशी, कोणत्याही क्षणी व कुठेही घेऊ शकता. आपल्याला फक्त कोणताही संस्कार, पूर्वग्रह, संकुचित विचारसरणीचा कसलाही थर न ठेवता अनावृत्त, मुक्त, मोकळे राहण्याची गरज आहे. या सर्व गोष्टी आपली दृष्टी नष्ट करतात. अगदी सर्वात सुंदर आरसा देखील तुम्हाला त्या आरशाच्या पार पाहू देत नाही. आपण फक्त स्वतःलाच पाहू शकतो. भिंतीवरचा आरसा आणि खिडकीची काच यात काय फरक आहे?
आरशावर सिल्व्हर ऑक्साईडचा लेप असतो, ज्यामुळे तुम्हाला त्यावरील गोष्टी, तुमचा चेहरा पाहता येतो. आरसा कितीही सुंदर असला तरीही तो दुसऱ्या बाजूला जे काही असते त्याला अवरोध करतो. पारदर्शक खिडकी तुम्हाला सुंदर जग बघायला लावते. पारदर्शकता आपल्याला आपल्या अंतर्यामीचे सौंदर्य बघायला लावते. त्याची किंमत आपल्याला कळते. तो क्षण म्हणजे पौर्णिमा, पूर्ण परिपक्वता किंवा आपल्यामधील सौंदर्याचा प्रत्यय येणे. आपल्यामध्ये असणाऱ्या दिव्यत्वाच्या सौंदर्याचे प्रतिबिंब आपल्याला दिसणे किंवा शाश्वत सत्य उलगडणे. चंद्र हा सूर्याला प्रतिबिंबित करतो. त्याचप्रमाणे आपण आपले जीवन ज्या प्रकारे जगतो त्यानुसार आपण आपल्या गुरूंचे प्रतिबिंब प्रदर्शित करत असतो. मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला कळले असेलच. आपण आपल्या गुरूंचे प्रतिबिंब आहोत का? आपली जीवनशैली हार्टफुलनेसची मूल्ये पूर्णपणे प्रतिबिंबित करत आहेत का? तेही अंशतः नाही, तर पूर्णपणे. कृपया या सर्वांचा विचार करा. आजच्या शुभ मुहूर्तावर मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश अशा अनेक राज्यांमध्ये हार्टफुलनेस वनीकरण प्रकल्प जोरात सुरू आहे. आजच्या दिवशी मी एक खूप मौल्यवान गोष्ट घोषित करू इच्छितो. नुकतेच मार्च महिन्यात मी माझ्या आईला गमावले. तिच्या स्मरणार्थ काही करायचे आहे. चला तर मग आपल्या पालकांच्या स्मरणार्थ काहीतरी करूया. त्यांच्या स्मरणार्थ किमान एक झाड तरी लावूया. जर तुम्हाला जास्त रोपे लावता येत नसतील किंवा तुम्ही रोप लावू शकत नसाल किंवा आम्ही तुमच्या वतीने रोपे लावावीत अशी आपली इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यात आम्हाला आनंद होईल. मध्य प्रदेशचे माननीय उपमुख्यमंत्री श्री शुक्लाजी, आपण येथे बोलत आहोत त्या क्षणी ते सतना येथे वृक्षारोपण करत आहेत. त्यांची व आपली हार्टफुलनेसची टीम आधीच तिथे आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार या जंगलाला शांताबेन वन असे नाव दिले जात आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे.
त्यांनी शांताबेन वन हे दिलेले नाव शांती वनमशी अगदी मिळते जुळते झाले आहे आणि ते मला योग्य वाटते. आपल्याकडे अशी अनेक जंगले असू शकतात. त्यांची कल्पना समर्पक आहे. आपण सर्वांनी मोकळ्या मनाने योगदान देऊया. कोणावरही जबरदस्ती नाही. पण जास्तीत जास्त लोक या योजनेत सहभागी झाले तर बरे होईल. खूप खूप धन्यवाद.